नमस्कार मैत्रिणींनो, निन्नू रोशा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कशा आहात? बरे आहात का तुम्ही? बरे असाल, खुश असाल, आनंदी असाल. तर आज आम्ही तुम्हाला स्पेशली दाखवणार आहे, आम्ही कैरीचं सरबत पण दाखवणार आहे, ते कसं बनवायचं ते. आता खूप कडक उन्हाळा चाललेला आहे, थोडंसं थंड काहीतरी सरबत वगैरे हवं असतं प्यायला, तर ते दाखवणार आहे आम्ही. आता हे आम्ही 10 ते 15 मिनिटं अगोदर कैऱ्या शिजवून घेतल्या होत्या, 3 शिट्ट्या घेतल्या होत्या आणि कैऱ्या शिजवून घेतल्यात. आता आपण कैरीचं सरबत बनवणार आहे. तर ते तुम्हाला ना बाटलीमध्ये भरून पण ठेवता येते कैरीचं सरबत. तर तुम्हाला दाखवते. हो का, आपल्या कैऱ्या शिजलेल्या आहेत मस्तपैकी, हे आपण काढून घेऊया. खूप कैरी शिजलेली आहे. तर आता हे पाणी आपल्याला फेकायचं नाही, हे जेव्हा आपण साखरेचा पाक करू ना, त्या पाकामध्ये हे पाणी आपण ॲड करून घेऊया. घेतले त्या मी. तर आता त्याचा आपण पल काढून घेणार आहे. तर ह्या का मी आता ह्याचा गर काढून घेते. गरम आहे, थोडासा हात सांभाळूनच करायचं हे काम. हा या सालातला गर असा काढायचा उडून, म्हणजे तो सगळा निघला जातो. खूप गरम आहे, जरा हात चटका लागतोय हाताला. कमेंट करत चला मैत्रिणींनो, कमेंट करा आणि लाईव्हला या माझ्या लवकर लवकर. कैऱ्या पण खूपच गरम आहे त्या, त्याच्यामुळे नाही का. आपले ना कैरी थोडंसं कुया ज्या आहेत ना खूप भयंकर गरम आहेत, त्या थोड्या गार होण्यासाठी मी ठेवलेल्या आहेत फॅन खाली. तोपर्यंत आपण ना पाक करायला घेऊया. म्हणजे पाक म्हणजे साखर आपली ना विरघळायला ठेवूया. घेते मी कढई.
मला मेजरमेंट दाखवते. आपल्या साधारण कैऱ्या ना माझ्या मते 1 किलो कैरी तर असेल, तर त्याला मी 2 कप साखर घेते. आपली साखर जळल पडदिशी नाही का, अजून 1 कप टाकते. 2 कप मी साखर टाकलेले आहे 1 किलो कैरीला. हे पाणी पण घ्यायचंय. तर ही कैरी शिजवलेलंच पाणी आहे. आता ही बघते मी किती होतंय ते. आणि त्या कैरीच्या ह्याच्यातून एक थोडंसं पाणी निघल. साधारण ना बहुतेक ढवळून घेऊया. त्यात पण आहे पाणी थोडं, पल किती होते आणि त्यानुसार आपल्याला पाणी हे केलेलं आहे. मी 1.25 कप पाणी टाकलेलं आहे. इकडं विरघळती तोपर्यंत आपण ना हे कैरीचं नाही का हे पल काढून घेऊया.
गार झालं.
आणि ते मिक्सर पण घे मोठा. पुदिना आणि कमेंट आणि आपलं हे पल.
मामी आले, आत्या तुम्ही काय बनवताय?
हो ना.
निकुल विचारतो, आत्या तुम्ही काय बनवताय? पिंकुल.
मी कैरीचं सरबत बनवते. तर कैरीचं सरबत प्यायला ये.
पुदिना बघा नीनू.
पुदिना निम्मा टाकायला लागेल, खूप निम्म्याच्या वर. तर आता आपण एक जुडी आहे ना पुदिन्याची, त्याच्या अर्ध्याच्या वर आपल्याला पुदिना टाकायचा आहे, कारण याला पुदिना भरपूर लागतोय. आणि हा पल टाकून घेऊया. हा पल आणि पुदिना आपल्याला फिरवून घ्यायचा आहे मिक्सरला.
पण ना आपली साखर ना विरघळते तर आपल्याला कप वाढवत आहे. हा गेला तिसरा कप. वाटून घेतलेलं कैरीचा पल्प आणि पुदिना हा टाकूया. जिरं पावडर टाकते. हे जिरं पावडर टाकत आहे. हे सगळं 2-2 चमचे घेतलंय. हे सेंधव नमक आहे, हे सेंधव नमक टाकूया. साधारण 2.5 चमचे टाकलेला आहे मी सेंधव नमक. याला हलवून घेऊया. गॅस कमी करूया. हा हिरवा कलर आहे, हा हिरवा कलर पण आपण टाकणार आहोत. लिंबूचा रस एक कलर आहे तो टाकायचा आहे आपल्याला याच्यात. हा हिरवा खायचा कलर टाकत आहे. का मस्त असं झालंय, खूपच छान कलर एकदम भारी आलाय.
छान आला कलर.
एक लिंबू टाकलंय मी, एक वाटी घेतली मी, कारण हे गरम आहे खूप. तर हे गरम असल्यामुळं हे आपल्याला ह्या वाटीमध्ये थंड करता येईल म्हणून मी हे घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण सरबत करूया. गरमच आहे. जिरं पावडर टाकले. आता ह्यात टाकूया हे. बर्फाचं पाणी पाहिजे, पाणी लागेल.
हां, दे.
वॉटर त्याच्यावर बर्फ टाकू का अजून?
चालेल.
गार्निशिंग करूया आपण. चला आता अमृता आणि बाबा सांगतील की हे कसं झालंय ते.
आपलं मँगो सरबत तयार आहे, खाण्यासाठी पिण्यासाठी तयार आहे मँगो सरबत. या प्यायला. आता अमू धर एक ग्लास आणि पिऊन सांग.
नीनू तुम्ही पण ट्राय करा ह्याचे. म्हणजे पप्पांना, चला पप्पांना देऊ,
मी करते दुसरं, तू कर.
पप्पांना देऊ चला.
लांब नुसतं सांगायचं.
भारी चाललंय नीनू, एकदम मस्त.
<laughs> कसं झालंय अमृता सरबत आपल्या मैत्रिणींना सांग.